आमरस पूरी बनवण्यासाठी डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आपण आमरस पूरी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण आंबे घेऊया. आंबे स्वच्छ धुवून पुसून आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत. चांगले कटिंग करून घेऊया आपण हे आता चांगलं आहे. बघा, रसदार हापूस आंबे घ्यायचे. हापूस आंबे घेतल्यानंतर चांगले असे कट करायचे. हे पहा किती रसदार आहेत ना. आंबे कापत असताना आपण काय करायचं, हात आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आंबे चांगले कटिंग करून घ्यायचे आणि कटिंग करून झाल्यानंतर हे ताटामध्ये चांगले असे सजवायचे. मग त्याच्यातील जे आंब्याचा गर असतो ना तो हळूहळू आपण काढायचा आणि मिक्सरच्या भांड्यात जमा करायचा. हे पहा, या पद्धतीने मी जरा जरा दाखवतोय आपल्याला कशा पद्धतीने आम्ही हे आंब्याचा गर मिक्सरमध्ये जमा केला आहे. चला तर मग मिक्सरमध्ये हा जो गर आहे ना तो मिक्सर फिरवून आणूया, म्हणजे लावून आणूया. त्याआधी थोडीशी साखर टाकूया, 2-4 चमचे साखर टाका आणि थोडीशी वेलची टाका, चिमूटभर मीठ टाका आणि मग त्यानंतर ह्यावरती झाकण ठेवायचं आणि जरा मिक्सरला लावून आणायचं. मिक्सरला लावून आणल्यानंतर या पद्धतीमध्ये आपल्याला हे आमरस दिसणार. आणि एवढं जाड नको असेल तर थोडंसं पाणी अजून टाकायचं. मी थोडंसं पाणी यात अजून टाकलं आणि मग फिरवून आणलं. एवढंसं जाडसर आम्ही हे आमरस बनवतो. या पद्धतीमध्ये आमरस बनवून झाल्यावर आपण हे भांडं जरा फ्रीजमध्ये गार व्हायला ठेवायचं. आमरस गार होईपर्यंत आपण एक काम करूया, हे आहे ना गार करायला फ्रीजमध्ये ठेवल्यावर आपण पीठ मळून घेऊया. त्याकरिता एका ताटामध्ये जरा 2 वाटी आपण 2-4 वाटी आपण गव्हाचं पीठ घेऊया. त्यामध्ये आपण 2 चमचे, साधारणतः 2 चमचे घरातले आपण रवा घ्यायचा आणि थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आणि मिक्स करून त्यामध्ये जरा पाणी टाकून घट्ट असं मळून घ्यायचं. हे बघा, थोडं थोडं पीठ पाणी टाकून आम्ही मळून घेतलेलं आहे आणि मग थोड्या वेळासाठी हे झाकून पण ठेवायचं आहे. हे बघा, जरा हे झाकून ठेवूया. झाकून ठेवल्यानंतर आपण हे जरा उघडायचं, 15 मिनिटांनी उघडायचं, पुन्हा थोडंसं मळायचं आणि मग थोड्या वेळाने हे आपण लाटायला घेऊया. चपातीसारखी आपण ही जरा पोळपाटा एवढी ही आपण लाटून घ्यायचं हा पिठाचा गोळा. आणि मग नंतर काय करायचं, कुठच्या तरी डब्याने किंवा झाकणाने आपण पुरीच्या आकाराने याच्या पुऱ्या करायच्या. हे पहा आम्ही कसे करत आहोत. या पद्धतीने आपण साचे बनवायचे आणि मग आपण हे तळून काढायचे आहेत. हे बघा, किमान एक पोळी एवढी मोठी लाटायची की त्यामध्ये किमान 5 तरी पुऱ्या व्हायला पाहिजे.
बघा, ह्या पुऱ्या आपण बनवल्या आहेत. आता ह्या तळून काढायच्या बाकी आहेत. साच्यामध्ये कापून ठेवलेल्या ह्या पुऱ्यांच्या चकत्या एका ताटामध्ये आम्ही जमा केल्या. तोपर्यंत आपण एक काम करूया, हे थंडगार केलेलं आमरस काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊया. काचेच्या बाउलमध्ये काढून घेत असताना आपल्याला जर तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर या व्हिडिओला पहिला लाईक करा. लाईक केल्यानंतर हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा किती सुंदर दिसत आहे ना आमरस. आमरस करून झालेला आहे. आता ह्या थंडगार आमरस बरोबर गरमागरम पुरी पाहिजे. चला पुरी तळायला घेऊया. आम्ही या ठिकाणी कढईमध्ये पुरी तळायला घेतलेली आहे. ही पहा, पुरी गरमागरम मस्त प्रकारे बनलेली आहे. दुसरीसुद्धा पुरी आम्ही कढईमध्ये सोडली, तीसुद्धा छान प्रकारे खूप मोठी फुगलेली आहे. आता ह्या गरमागरम पुऱ्या आमरस बरोबर खाण्याकरिता ताटामध्ये काढून घेऊया. या पहा, बघा किती सुंदर दिसत आहे ना आमरस बरोबर पुरी. गरमागरम पुरी खायला आमरसच पाहिजे. चला तर मग व्हिडिओला पटकन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.